गंभीरगडाच्या आपण आता शेवटच्या भागात आलो आहे. हा जो भाग आहे गुजरात दादरा नगर हवेलीचा भाग आहे आणि आपला हा डहाणू पालघरचा भाग आहे. अशा या दुर्गम कठीण श्रेणीतला असणारा हा किल्ला आहे. गावातून जवळपास दोन ते अडीच तासाची चाल आहे, अवघड चाल आहे, शेवटपर्यंत खडी चाल आहे. त्याच्यामुळं येताना पाणी, खाण्याच्या वस्तू आणि सकाळी लवकर आला तर हा ट्रेक व्यवस्थित होईल. दुपारनंतर हा ट्रेक किंवा बारानंतर येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. पाटीलपाडा या गावातून आपण आल्यानंतर या ठिकाणी गाड्या पार्किंग करून आपण गडाच्या दिशेने जाण्यास सज्ज झालो आहोत. गाडी पार्किंग करून आपण गडाच्या दिशेने वर जात आहोत. साधारण आपणाला दोन तासाची वेळ लागणार आहे गडावर पोहोचण्यासाठी. गाडी आपण या ठिकाणी लावली आहे व गाडी लावून आपण आल्यानंतर हा रस्ता गडाच्या दिशेने गेला आहे व या बाजूला आपणाला पुढं मंदिर आहे, ते मंदिर पाहू आणि गडाच्या दिशेने जाऊ. समोरच्या बाजूने आपण जातो ते गडावर व या बाजूला आलो की आपण पोचून जातो या अशा ठिकाणी मंदिर आहे. पिंड आहे मोठी, महादेवाचं मंदिर आणि त्याच्या बाजूला देवतांच्या मूर्त्या व मंदिर. आपण पुढं अशा या छोट्या ओढ्यापाशी पोचून जातो व ह्या ओढ्यापाशी पोचल्यानंतर आपणाला दोन रस्ते आहेत. हा एक गेलेला आहे व उजव्या बाजूचा रस्ता गेला आहे. तर आपणाला उजव्या बाजूच्या रस्त्याने सरळ जायचं आहे गडाच्या दिशेने. गावातून सरळ रस्त्याने आल्यानंतर त्या ठिकाणी वेरगळी व देवता देवदेवतांच्या मूर्त्या आहेत व ही जी पाण्याची टाकी आहे ती खूण लक्षात ठेवून आपणाला उजव्या बाजूच्या रस्त्याने सरळ गडाच्या दिशेने जायचे आहे. हा ओढा आपणाला डाव्या हाताला ठेवत सरळ चालत राहायचं आहे. प्रस्थान करू. महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरवर असणारा हा किल्ला आहे डहाणू तालुक्यातील. ओढ्यापासून थोडं पुढं आल्यानंतर आपणाला असे जागोजागी ॲरो दाखवण्यात आले आहेत. त्रास होतो थोडासा ना, बरोबर बाराची वेळ झाली त्यामुळं.
ठीक आहे. थंडीचे दिवस आहेत तरी दहा मिनटाच्या चालीनंतर सर्वजण घामाघूम झाले आहेत. दहा ते पंधरा मिनटाच्या चालीनंतर आता आपणाला खडी चाल चालू झाली आहे. मे महिन्यामध्ये जशी आपणाला गरमी होती तशी गरमी आता बाराच्या टायमिंगला जाणवायला लागली आहे. अर्धा तासाच्या चालीनंतर आपणाला गडाचा भाग दिसण्यास सुरुवात झाली आहे. या आता पुन्हा आपणाला एक असा खडा चढ लागला आहे थोडासा. जवळपास आपण एक तासाच्या प्रवासानंतर या ठिकाणी आल्यानंतर खालचा भाग पाहायला भेटत आहे पहिल्यांदा. असा व्ह्यू सुंदर. या ठिकाणी आपणाला गडाचे अवशेष पाहण्यास सुरुवात झाली आहे. समोर दिसत आहेत अवशेष. या ठिकाणी बुरुज आणि अवशेष असे पाहायला भेटत आहे. ते तटबंदी आहे ही पूर्ण. गंभीरगडाचं मुख्य अट्रॅक्शन जे आहे ते हे आहे. हे पाहू शकतो असं पूर्ण अखंड दगड जे आहेत असे ते अट्रॅक्शन आहे. सकाळी जर आपण लवकर ट्रेक चालू केला असता तर उन्हाचा एवढा त्रास झाला नसता. आता एक वाजले, ऊन खूप लागत आहे सध्या. गडाच्या दिशेने जात असताना आपणाला समोर एक वास्तू पाहायला भेटत आहे. छोटासा हा तलाव आणि तलावाच्या बाजूला लागून एक वास्तू हे पहा. आणि वरती चंद्र सूर्य कोरलेले पाहायला भेटत आहेत. असे आदिवासी लोकांचे देवता आहेत. हे पाहून आपण आता पुढील प्रवासाला निघू. इथं असं गडपूजन केले जाते. खाली नक्षीकाम केलेला एक दगड आहे, पाहू शकते समोर नक्षीकाम केलेला दगड. या ठिकाणच्या अवशेषपासून गडावर जाणारी वाट आहे, मळलेली वाट आहे. आपणाला आता गडमाथ्याचा दगड दिसायला लागले आहेत. याचा आपणाला घनगड किल्ल्यावर पाहायला भेटतं.
पुढे झाड आहे.
आपण उजव्या बाजूने गड चढण्यास सुरुवात करू.
हे बघा, आपल्याला त्या भागात जायचं आहे. तिकडे बी आहे बघण्याजोगा. वरून जायचं. प्रथम आपण इथून जाऊ. या वाटेनं आपल्याला समोरच्या बाजूस पाण्याची टाकी, गुहा लेणी आहेत, त्या बाजूला जायला मार्ग आहे. प्रथम आपण या गडमाथ्यावर जाऊ व गडमाथ्यावर चांगमाता मंदिर वगैरे आहे ते पाहून येऊन पुन्हा या ठिकाणावरून आपण लास्टला जाऊ. इकडे खडाचढ आहे. उन्हामुळं खूपच दमछाक झाले. हे तटबंदीचे अवशेष खूप सुंदर. गडाची तटबंदी पाहायला भेटत आहेत. गड दोन भागात विभागलेला आहे, उजवी बाजू डावी बाजू. उजव्या बाजूला स्तंभ आहे. इथे गडाचे दोन भाग आहेत. या बाजूचा जो रस्ता गेला आहे त्या बाजूला दगडी स्तंभ वगैरे पाहायला भेटतात व या ठिकाणावरून उजव्या बाजूचा रस्ता आहे तो जो आहे गडाच्या दिशेने गेला आहे, जिथं आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटणार आहेत. तसेच बाकीचे अवशेष त्या ठिकाणी आपण मनोरा पाहू शकतो आहे. आता आपण गडाच्या सर्वोच्च भागात आलो आहे. या ठिकाणावरून पुढे जायचे वरती त्या बाजूला. याही बाजूला बुरुज आहे, खाली जंगल, गुजरातचा भाग हा. त्या कातळ टप्प्यातून आपल्याला आता पुढे जायचं आहे. हा एक बुरुज, तो एक बुरुज, तटबंदी. अशा तटबंदीतून जायचं आहे आपल्याला पुढं पुढं सर. दोन भागात विभागली अशी अशी स्तंभ. हे आपण मार्गाने आलतो असा. पुन्हा आपल्याला असं आता वर चढायचं इथून. तटबंदी, या तटबंदीतून आपण आता गडमाथ्यावर प्रवेश करू. या अशा दरवाज्यातून छोट्याशा आपण आत येतो. तटबंदीतून आता पुन्हा दरवाजा. गंभीर गडाला अगदी पायथ्यापासून शेवटपर्यंत गंभीर चढाई आहे.
गंभीर चढाई.
सोप्यात घेऊ नका.
भजे भजे दमले.
एक पाण्याचे टाकं लागलं आत्ताशी. जवळपास दोन तास गेले आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी.
देवीच्या मंदिरामध्ये आपण आता आलो. देवा अगरबत्ती लावली. मंदिराच्या या बाजूने आपणाला इथं पाहिलं तर असं खाली जाण्यासाठी वाट म्हणू शकतो किंवा एक हा पॉईंट आहे. हे बघा, असं इकडून पूर्ण घनदाट जंगल या बाजू आणि या बाजूने आपणाला गडाच्या मागच्या बाजूला जायचं. आता प्रथम आपण या बाजूला जाऊ. पाणी भरपूर असेल तरच गडावर या. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दारू पिणारी वगैरे गँग असते. हा गुजरात दादरा नगर हवेलीचा भाग. नाही, या बाजूला नाहीत. गडमाथ्याचा हा अतिशय निमुळता आणि शेवटचा टप्पा आहे. मंदिर आहे एक. इथं असं दगड पाहायला भेटतो शेळीचा, वर कातळ माता. वाड्याचे चौतरे हे बघा,
अरे हो.
चौतारा पूर्ण दिसत आहे वाड्याचा. ते एक पाण्याचं टाके, गडावरचं पाण्याचं टाकं. या ठिकाणी जर पाहिलं एक गडावरचं पाण्याचं टाकं आपणाला असं पाहायला भेटत आहे. गडावर दोन पाण्याची टाकी वरती आहेत व खालती अजून आहेत. आपणाला गडावर तिसरं पाण्याचं टाकं लागलं. हे एक पाहिलं, मध्ये एक आहे आणि लास्टला अशी तीन पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटली आत्तापर्यंत.
काय? हा, हे बांधकाम केलं तिकडचं, बंदिस्तच केलेलं आहे ना इकडे थोडंसं.
तटबंदी.
खाली उतरत आहे. ही अशी या ठिकाणी तटबंदी पाहायला भेटते. पण येताना या मार्गे आलतो, त्या बाजूने वर चढून तसंच आलो बघत व आता या बाजूने आपण पाण्याची टाकी जी आहेत किंवा बाकीचे जे काय आहे थोडेफार अवशेष ते पाण्यासाठी जाऊ. वर गडावरून येताना डाव्या साईडला आपणाला पाण्याची टाकी आहेत, त्या ठिकाणी जायला मार्ग आहे. गंभीर गडावरचं पिण्यायोग्य पाण्याचं टाक पाहते आपण. त्याला खांब आहे परंतु तो तुटला आहे आता.
हे मागं पाहू शकतो, हे आहे गंभीर गडावरचं पिण्यायोग्य पाण्याचं टाकं व आता आपण इथं बसतो ना पाणी पिऊन परतीच प्रवासाला निघणार आहे.
असं या.
बरोबर आहे.
या,
अरे मधून कुठून येतोय सर्कल?
असू दे असू दे. गडाचं मुख्य अट्रॅक्शन
तसं पुढे असं आहे.
इथं थोडं खो कोरलेलं पाहिजे.
वरूनच येईल.
दोन पाण्याची टाकी आहेत.
अरे बापरे, एक नंबर.
दोन नंबर.
कनेक्ट आहे.
गंभीर गडाची सफर येथेच आपली पूर्ण होत आहे. कधी बघितलं का? माहित नाही तर कशाला.
तर आता आपण या मंदिरापाशी आलेलो आहे. हे मंदिर दुसऱ्या वाटेला आहे, मेन वाट आहे ती त्या साईडून आहे व ही दुसरी वाट आहे व तीन वाट आहेत गडाला, ही मधली वाट आहे.
बालेकिल्ला. आता कसा वाटला रे किल्ला?
एक नंबर, एकदम मस्त किल्ला होता. खरं तर आपल्या गुजरातच्या बॉर्डरवरती हा एक किल्ला म्हणजे असं बोलतात की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतची जी लूट केलेली, त्यातले लुटीचं जे काही सगळी मालमत्ता होती ती इथं शत्रूच्या धाकाने त्यांनी इथं ती लपवून ठेवलेली, अशी इथं गावकरी आख्यायिका सांगतात. तर आता आपण वरती बघितलं, हा जो सरळ पूर्ण कडा दिसतो, वरती मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, पाण्याचे टाके आहे आणि तिथून ही मधली वाट डायरेक्ट शॉर्टकटने खाली यायला. पूर्ण किल्ला बघायला तुम्हाला दीड दोन तास लागतील, पण एकदम दुर्गम भागात असलेला हा एकदम छान अपरिचित असा किल्ला आहे. त्याची वाट, रस्ता एकदम जंगली आहे.
वर जायला लागतं, माझी पाच अख्खी गेली.
हे पाहू शकतो इथं आपणाला वाड्याचे चौथरे पाहायला भेटत आहेत. या या ठिकाणी आपण एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे आपणाला. जुनी या टाक्यात न्याची विहीर आहे ही, ह्याच्यात पाणी आहे अजून. थोडा आपण रस्ता चेंज करून आलो आता.
येथे पाहू शकतो आपण प्राचीन पायऱ्या आहेत, व समोर ढासळलेला बुरुज किंवा तटबंदी असावी.
खूप मोठे अवशेष आहेत जागोजागी.
तो मागे तटबंदी आहे.
सकाळी आपण पावणे बारा वाजता ट्रेक चालू केला होता व आता दुपारचे चार वाजले. आपण किल्ला किल्ला पाहून आपण आता पायथ्याला पोचून गेलो.
आ
हे ना दोन पाण्याचे असं चौकोन खोदलेलं आहे छन्नी हातोड्यांनी. इथं
धोबी घाट असणार तुला करायला.
इथं जर पाहिलं आपण या ठिकाणी चौकोन आहे, हा कोरीव काम इथं पाहायला भेटत आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा आपणाला कोरीव काम केलेलं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी बहुतेक पाणी पाण्याची टाकी काढण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आपण आता किल्ला पाहून आपल्या ज्या ठिकाणी गाड्या लावल्या आहेत त्या ठिकाणी पोचत आहे. वेहाळी गावचे ग्रामदैवत प्राचीन मंदिर आहे. हम्म ते पाठीमागच्या भागाचं गेलं होतं.
पण ते हे गेलं ना त्याच्यावर फार.